चला मग आज आपण आता काय करूयात, काळ म्हणजे टेन्स हे आपल्याला समजून घ्यायचे. बरं. काळाचे किती प्रकार पडतात? तीन. या ठिकाणी टेन्स म्हणजे काळ, टेन्सची स्पेलिंग TENS. मग काळाचे प्रकार किती पडतात? तीन. एक, हा दोन आहे, हा तीन आहे. ठीक आहे. त्यातला पहिला काळ असतो प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ. आता या वर्तमान काळामध्ये काय असतं? वर्तमान, वर्तमान, वर्तमान म्हणजे चालू. सध्या आपण जे शिक्षण घेतोय, आपण जे बसलेलो आहे, मी जे शिकवतोय, तुम्ही जे ऐकताय, it's a present म्हणजे प्रेझेंट टेन्स. हे काय कोणत्या काळातलं आहे? चालू काळातलं आहे, म्हणजे वर्तमान काळातलं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे? पास्ट टेन्स म्हणजेच भूतकाळ. आता मी जे तुम्हाला याच्यापूर्वी बोलून झालो, हे होऊन गेलंय ना, म्हणजे हे भूतकाळात गेलं. कशात गेलं हे? भूतकाळ. जे बोलून झालं ते आता ते भूतकाळ चाललं गेलं, ते भूतकाळ. त्याच्यानंतर मग आता फ्युचर टेन्स, फुटुरी टेन्स नाही, ते फ्युचर टेन्स म्हणजेच काय? भविष्य काळ. आता याच्यानंतर मी जे तुम्हाला इथे काही खालचं शिकवणार आहे, बाकी आहे ना शिकवण्याचं, it's remaining बाकी आहे, येणार आहे. म्हणून ते जे येणार बाकी आहे त्याला म्हणायचंय भविष्यकाळ. त्यालाच इंग्रजीत म्हणतो आपण फ्युचर टेन्स. म्हणजे अशी एकंदरीत काळाचे प्रकार पडतात तीन, present tense, past tense आणि फ्युचर टेन्स. असे काळाचे प्रकार पडले तीन. आता हे काळाचे प्रकार तीन जरी पडले तरी याच्यामध्ये पुन्हा चार चार प्रकार पडतात. तीन काळामध्ये या प्रेझेंट टेन्स मध्ये चार प्रकार, पास्ट टेन्स मध्ये चार प्रकार आणि फ्युचर टेन्स मध्ये चार प्रकार. सर मग हा चार प्रकार कसे आहेत? मग चार प्रकारामध्ये काय, पहिला आहे साधा काळ म्हणजे मग simple present tense. त्याच्यानंतर चालू काळ म्हणजे कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स. त्याच्यानंतर पूर्ण काळ, बरोबर आहे, परफेक्ट प्रेझेंट टेन्स. त्याच्यानंतर पूर्ण चालू काळ म्हणजेच काय, कंटिन्युअस, काय म्हणायचंय, continuous perfect present tense. Okay. असे हे चार प्रकार. अशा प्रत्येक काळामध्ये चार चार प्रकार पडतात. ठीक आहे. मग या चार चार प्रकारामध्ये पहिला जो आपण बघायचा आहे तो प्रेझेंट टेन्स. त्यातला पहिला जो प्रकार आहे simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. आपण simple present tense, साधा वर्तमान काळ आपल्याला बघायचंय. त्याची वाक्य 8 मी तुम्हाला या ठिकाणी लिहून दिलेली, ती वाक्यानुसार तुम्हाला समजून घ्यायचंय. त्याच्या अगोदर तुम्हाला काय समजून घ्यायचंय, इकडे लक्ष द्या. हे काय आहे? सब्जेक्ट. ठीक आहे. इंग्रजीमध्ये ज्यावेळेस आपल्याला व्याकरण समजून घ्यायचंय किंवा काळ समजून घ्यायचंय, त्यातलं सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब म्हणजे काय हे आपलं म्हणजे आपलं समजून घेणं गरजेचंच आहे. कारण सब्जेक्ट म्हणजे कर्ता.
कर्ता म्हणजे जो कर्म करतो, जो क्रिया करतो. ठीक आहे. समजा या ठिकाणी फॅन जरी फिरत असला तरी फॅन या ठिकाणचा काय झाला?
कर्ता.
कर्ता झाला. ठीक आहे. त्यानंतर ऑब्जेक्ट, कर्म म्हणजे कशावर काम केलं जातंय. समजून घ्या, शेतकरी शेतात काम करतो, म्हणजे शेत हे काय झालं?
कर्म.
कर्म झालं. ऑब्जेक्ट म्हणजे ह्या ठिकाणी कशात, कशावरती, समजा आई भाजी करते समजून घ्या, तर भाजी हे काय झालं या ठिकाणी? ऑब्जेक्ट, कर्म येते. ठीक आहे ना? आता आई आमरस करते, मग त्यातला जो काही आमरस आहे, त्यातला जो काही आंबा आहे, आंबा त्या ठिकाणचं आपलं कर्म राहणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर वर्ब्स म्हणजेच क्रियापद. म्हणजे क्रियापद म्हणजे काय? ज्याचे तीन रूप, बरोबर आहे? ज्याचा भूतकाळ होतो. हे आपल्याला कंटिन्यू हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे. Subject, object, verb. Subject म्हणजे कर्ता, जो क्रिया करतो. ऑब्जेक्ट म्हणजे जे कर्म आहे आपलं, जे काम आहे. शाळात येणं हे तुमचं काम आहे, तुमची शाळा हे काम, शिकणं हे तुमचं त्या ठिकाणी कर्म झालं या ठिकाणी. मग वर्ब म्हणजे क्रियापद, तुम्ही शिकलात, शिकले वगैरे वगैरे, समजा कर्म झालं. म्हणजे सब्जेक्ट, ऑब्जेक्ट आणि वर्ब हे क्रिया आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचे काळ शिकत असताना. मग त्यातलं या ठिकाणी सिंपल प्रेझेंट टेन्सचे जे काही आहे, काही छोटेसे नियम आहेत. नियमही आपल्या वहीमध्ये असावेत, जेणेकरून पाठ असले की आपल्याला शिकणं सोपं जातंय. म्हणजे काय सांगितलंय या सिंपल प्रेझेंट टेन्स मध्ये काय होतंय की मी तुम्हाला सांगितलं, simple present tense, साधा वर्तमान काळ. म्हणजे साधा वर्तमान काळ म्हणजे याच्यामध्ये काय झालं? सततच्या क्रिया. आता तुम्ही माझ्याकडे बघताय, मी तुम्हाला शिकवतोय, तुम्ही ऐकताय, तुम्ही रोज शाळेत येता, तुम्ही रोज खेळता, आता तुमचं खेळून झालं, बरोबर आहे ना? मग या सगळ्या ज्या काही क्रिया आहेत, सततच्या आणि नेहमीच्या ज्या क्रिया घडत असतात, त्या शक्यतोवर सगळ्या वर्तमानातच असतात, प्रेझेंट टेन्स मध्येच असतात. सततच्या नेहमीच्या क्रिया, मी सकाळी उठलो, मी बसलो, मी जेवण केलं, मी शाळेत आलो, मी अभ्यास केला वगैरे वगैरे, मी करत आहे, करतात ते, खेळतात ते, बसतात, मी उठतात वगैरे, ह्या सगळ्या ज्या काही क्रिया आहेत ह्या सगळ्या वर्तमानात म्हणजे प्रेझेंट टेन्स मध्ये ह्या घडत असताना आपल्याला दिसतात. त्याच्यानंतर प्रथम कर्ता घ्यावा. ठीक आहे. प्रथम काय घ्यायचंय? कर्ता, ऑब्जेक्ट. आणि आपले जे काही कर्ते आहेत, कर्ते तुम्हाला माहिती आहेत, कोणकोणचे कर्ते आहेत ते? I, we, you, he, she, it, they. ठीक आहे. I, we, you, he, she, it, they. आणि मग एखाद्या वेळेस प्रत्यक्ष नाव पण एखादं. समजा तुम्ही म्हणले मी Suradkar sir, मी कर्ताच झालो ना. I am teaching you. मी तुम्हाला शिकवते ना सध्या. I am teaching you now. मी तुम्हाला आता सध्या शिकवते. म्हणजे मी सुद्धा काय करतो या ठिकाणी, तुम्ही थोड्या वेळापूर्वी क्रिकेट खेळत होता, बरोबर आहे? मग Vishal playing cricket, Vishal plays cricket. म्हणजे तो प्रत्यक्ष, म्हणजे I, we, you हे जे करते ते कर्ता म्हणजे एखाद्या प्रत्यक्ष त्या ठिकाणी आपण एखाद्या व्यक्तीचंही नाव राहील जो कर्ता आहे. ठीक आहे. मग या ठिकाणी त्याच्यानंतर काय सांगितलं? प्रथम कर्ता घ्यावायचा. काय प्रथम कर्ता घेतात? हा, प्रथम कर्ता हा घेतात. नंतर काय करायचंय त्या ठिकाणी? नंतर क्रियापदाचे पहिले रूप. या simple present tenses म्हणजे पहिला काय घ्यायचा? कर्ता. त्यानंतर जे काही क्रियापद आहे, जे काही क्रियापद आहे, त्या क्रियापदाचं पहिलं रूप. म्हणजे तुम्हाला सांगितलं मग की तुम्हाला म्हटलं नाही का, क्रियापदाचा काय होतो? भूतकाळ होतो, ज्याचे तीन रूप होतात. मग यातलं तीन रूप समजून घ्या. Play, played, played. ठीक आहे ना? Play, played, played. ठीक आहे ना? प्ले म्हणजे खेळणे, प्लेड म्हणजे खेळणे, प्लेड खेळलेले. ठीक आहे. असं तीन रूप. मग त्यातलं पहिलं रूप घ्यायचं प्ले. मग पहिलं रूप घ्यायचं म्हणजे या ठिकाणी आपल्या वाक्यानुसार आपण क्रिकेटचं मध्ये प्ले दिसून पहिलं रूप घेतलं आपण. तो कर्ता घेतात, पहिलं रूप घ्यायचंय. त्यानंतर सर्वनामानंतर येणाऱ्या क्रियापदास, सर्वनामानंतर येणाऱ्या क्रियापदास एस, ES, IES असा प्रत्यय लागतो. हे लक्षात ठेवायचे नियम. जसे की आता वैशालीने विचारलं होतं की सर, सचिनच्या नावासमोर तुम्ही प्लेज समोर काय केलं, एस का लावलं प्लेसच्या समोर? त्याच्यामुळं या ठिकाणी सर्वनामानंतर येणाऱ्या क्रियापदास एस, ES किंवा IS हा प्रत्यय लागत असतो. अनेक वाक्य ज्यावेळेस आपण सोडतो त्यावेळेस अशा प्रकारचे शब्द आल्यानंतर त्यावेळेस लागेल. त्यानंतर बघा, तृतीय पुरुषी एक वचनी कर्ता. तृतीय पुरुषी. आता तृतीय पुरुषी काय, आपल्या मनात शंका निर्माण होऊन जाते. तृतीय, दोन व्यक्ती ज्यावेळेस तिसऱ्या व्यक्तीच्या बाबतीत बोलत असतील त्यावेळेस तृतीय पुरुषी काय म्हटलंय? तृतीय पुरुषी एक वचनी कर्ता असेल तर, तृतीय पुरुषी एक वचनी कर्ता किंवा नाम असेल, प्रत्यक्ष नाम असेल, त्याचं नाव आहे असेल तर क्रियापदाला एस, ES किंवा IES हा प्रत्यय हा लागत असतो. हे असे काही नियम आहेत. ठीक आहे. हे नियम लक्षात ठेवायचे, त्याच्यानुसार वाक्याला बघायचं. आणि वाक्याला बघितलं म्हणजे होतं काय नेमकं, आपल्याला जो टॉपिक समजून घ्यायचा तो सहज समजतो. त्यामुळे मी काय केले, इथं नियम ठेवले आणि इकडे वाक्य ठेवले. आपण समजून घ्या. मग आता या ठिकाणी जो आहे चला मग या ठिकाणी आपल्याला काय करायचे, मी तुम्हाला आठ वाक्य या ठिकाणी दिलेली आहेत. आता ही आठ वाक्य आपल्याला समजून घ्यायचे. या आठ वाक्यानुसार आपल्याला कळेल या ठिकाणचे जे आपले नियम होते, हे नियम काय सांगतात, एस कुठं लागलाय, ES कुठं लागलाय किंवा IS कुठं लागलाय. तर या ठिकाणी काय सांगितलं गेलेलं आहे या ठिकाणी बघा. मग आता आपण सुरुवात करूया simple present tense म्हणजे साधा वर्तमान काळ. आपल्याला असे पूर्ण 12च्या 12 काळ रोज एक काळ आपल्याला समजून घ्यायचा आहे, ठीक आहे, आणि त्याची वाक्य आपल्याला करायची आहे. तर मग या ठिकाणी आपण काय घेतलंय, या ठिकाणी I, we, you, he, she, it, they आणि प्रत्यक्ष सचिन, सचिन मास्टर ब्लास्टर आपण घेऊन टाकले. म्हणजे सगळे आपण काय घेऊन टाकलेले त्या ठिकाणी सब्जेक्ट घेऊन टाकलेत ना, कर्ता आहेत नाही सगळे. There are all subjects, I, we, you, he, she, it, they and Sachin. There are here is eight subjects we are seeing now. आपलं काय करता दिसत आहे की आठ सब्जेक्ट या ठिकाणी दिसत आहे. आपण या ठिकाणी आता वाक्य काय घेतलं, I play cricket. I play cricket. मग आपल्याला काय करायचं असतं, ज्यावेळेस व्याकरण समजून घ्यायचं त्यावेळेस आपण नियम समजून घेतले, व्याकरणात आपण काही नियम समजून घेतले. मग नियमामध्ये सरांनी काय सांगितलंय गड्या, मग कर्ता कोणचा आहे, कर्म कोणचा आहे, क्रियापद काय आहे, हे पण आपण काय करायचं, नेहमी वाक्याकडे लक्ष देत चालायचं. कर्ता समजून कोणचा आहे, कर्म कोणता आहे आणि क्रियापद कोणचं आहे. तर या ठिकाणी मला तुम्ही सांगा बरं, मग आता या ठिकाणी या वाक्यातला I play cricket मधला कर्ता कोणचा आहे?
I.
I. आयला आपण कर्त्याला काय म्हणत असतो? सब्जेक्ट आहे ना? Subject. This is a subject, I. हा सब्जेक्ट आहे. प्ले हे काय झालं? कर्म. कर्मला काय म्हणतो आपण?
ऑब्जेक्ट.
ठीक आहे. कसं काय? वर्ब आहे नाही, क्रियापद आहे ना, याचे तीन रूप होतील ना, प्लेड, प्लेड, प्लेड. क्रिकेट हे जे काही आहे काम आहे, हे ऑब्जेक्ट आहे या ठिकाणी. ठीक आहे. मग या ठिकाणी सब्जेक्ट, वर्ब, ऑब्जेक्ट. ठीक आहे. कर्ता, क्रियापद आणि कर्म इथं लिहिलं यानुसार नाही चालणार ना, हे सांगितलेलं आहे मी. ठीक आहे. मग या ठिकाणी काय केलंय आपण, नियमानुसार काय सांगितलं या ठिकाणी, नियम सांगितलाय की तो पहिला कर्ता घ्यायचा आहे, त्यानंतर क्रियापदाचं मूळ रूप घ्यायचं आहे, म्हणजे पहिलं रूप घेतलेलं आहे, त्यानंतर क्रिकेटचं क्रिकेट, बरोबर आहे. हा पहिला रूप घेतला ना, पहिला कोण घेतला? कर्ता. क्रियापदाचं पहिलं रूप घेतलंय, पहिलं रूप प्ले, दुसरं रूप होईल प्लेड, तिसरं रूप प्लेडच.
नंतर मग या ठिकाणी बाकीचे उरले जे आहे, जे ऑब्जेक्ट जे आहे या ठिकाणी, ते या ठिकाणी घेतलं, आय ने घेतलं. दुसरं आपण जे काही सब्जेक्ट आहे तो वी घेतला. हा सब्जेक्टच आहे ना वी? मग हा सब्जेक्ट, हे वर्ब आणि हे ऑब्जेक्ट. मग we play cricket म्हणजेच काय? आम्ही क्रिकेट खेळतो. त्याच्यानंतर you play cricket. तू किंवा तुम्ही, हा? तू घ्या, तू तुम्ही म्हणतो ना आपण, तू क्रिकेट खेळतो किंवा खेळतात. ठीक आहे, खेळतो किंवा खेळतात. आपण काय करायचं, एकाच नियमाला धरून बसायचं नाही. खेळतो असते, खेळतात असतात, तू, तुम्ही, हे अशा प्रकारे शब्द असतात, ते आपला पाठ पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर काय? He plays. He plays cricket. तो क्रिकेट खेळतो. He plays, तो. आपण काय करतोय? दोन लोक, दोन व्यक्ती, तो फार छान क्रिकेट खेळतो, ती फार छान स्वयंपाक करते. दोन व्यक्ती तिसऱ्याच्या बाबतीत बोलतात. ठीक आहे, दुसरे दोन व्यक्ती तिसऱ्याच्या बाबतीमध्ये बोलत असतात आणि ती तिसरा जो व्यक्ती आहे ती एकवचनी आहे. म्हणजे काय सांगितलंय? He play म्हणजे तो. तृतीय पुरुषी एकवचनी. तृतीय पुरुषी म्हणजे काय? ज्यावेळेस दोन लोक तिसऱ्याच्या बाबतीमध्ये बोलतात, तिसरा झाला इथं ही, पण तो एकच आहे ना तो. मग he plays cricket, तो क्रिकेट खेळतो. ओके. त्याच्यानंतर she plays cricket, ती क्रिकेट खेळते. सेम आहे ती. त्यानंतर it plays cricket, ते क्रिकेट खेळते, खेळतात वगैरे. ते दोन व्यक्ती तिसऱ्याच्या बाबतीत बोलताय, लक्षात ठेवायचा नियम. They play cricket, ते डायरेक्ट, ते डायरेक्ट, ते ते. हा, They play cricket, ते, त्या, ती. ते, त्या, ती यातलं काही असू शकतं. ते असू शकतात, त्या असू शकतात, ती असू शकते. हा, क्रिकेट खेळतात. ठीक आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी डायरेक्ट आपला जो काही सब्जेक्ट आहे तो डायरेक्ट सचिन घेतला आपण. मग Sachin plays cricket, Sachin cricket खेळतो. अशा स्वरूपामध्ये जेव्हा आपल्याला पहिला काय दिसेल? कर्ता दिसेल. त्यानंतर क्रियापद हे मूळ रूपात दिसेल, म्हणजे पहिल्या रूपात जर दिसत असेल तर समजून घ्यायचं तो simple present tense आहे, साधा वर्तमान काळ आहे. हे समजून घ्यायचंय. पहिला कर्ता असेल म्हणजे काळ ओळखायचा असेल, काळ ओळखायचा असेल तर क्रियापदाकडेच बघायचं कधी पण, की क्रियापद पहिल्या रूपात आहे, दुसऱ्या रूपात आहे का तिसऱ्या रूपात आहे.
ठीक आहे. क्रियापदाला ईडी लागलेली आहे का ING लागलेली आहे, चालू आहे का भूतकाळ झालेला आहे, हे बघण्यासाठी अगोदर काळ ओळखण्यासाठी कधीही क्रियापदाकडे लक्ष द्यायचंय. अशा प्रकारे आपण काय केलं तर या ठिकाणी काळाचे प्रकार तीन, आणि तीन पुन्हा प्रत्येक काळाचे चार प्रकार, त्यातला प्रत्येक चार प्रकारापैकी पहिला बघितला आपण simple present tense. आणि ही वाक्य, आणि त्यात महत्वाचं काय समजून घ्यायचं आपला सब्जेक्ट, व्हर्ब आणि ऑब्जेक्ट. सब्जेक्ट म्हणजे कर्ता, व्हर्ब म्हणजे क्रियापद, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म. आता सब्जेक्ट म्हणजे कर्ता, जो क्रिया करतो, ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, जे जे आपलं काम करायचंय. समजा मला पोळ्या करायच्या, तर पोळ्यासाठी ऑब्जेक्ट करायला पीठ लागणार आहे, प्लेटी, ताटं वगैरे वगैरे. आणि व्हर्ब म्हणजे क्रियापद, म्हणजे I played किंवा I मेक्ड चपाती, मी चपाती बनवली, बरोबर आहे. मग या ठिकाणी व्हर्ब झालं, मग हे म्हणजे क्रियापद झालेलं आहे. अशा स्वरूपामध्ये या ठिकाणी आज आपण काय पाहिलं आता? Simple present tense. मला असं वाटतं तुम्ही ते आता समजून घेतलं असेल. ठीक आहे, थांबायचं मग. हा, आले का सगळे? भारती, सगळ्यांनी एकदा काय करायचं आता, हे सगळ्यांनी एकदा छानस सुंदर अक्षरात लिहून घ्यायचं आणि या स्वरूपामध्ये सर्वांनी काय करायचे, मला अनेक वाक्य जे आहेत, अनेक वाक्य काय करायचे आहेत, मला लिहून द्यायचे आहेत. बाकीची जी मुलं घरी राहिली, जी आता पळून गेली, त्यांना आपण आपला व्हिडिओ ग्रुपवर टाकणारच आहे. ओके, थांबायचं मग.